एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये वयाचा एक विशिष्ट टप्पा ओलांडला की अचानक वजन वाढायला लागतं. सुरुवातीच्या काळामध्ये त्याच्याकडे फारसं गांभीर्यानं पाहिलं जात नाही. मात्र जसजसं आपल्या शरीराचा डौल बिघडतो तसतसं व्यक्ती अति जास्त काळजीत पडायला लागते, कॉन्शियस होते. मग निरनिराळे उपाय केले जातात. आधी आपलं वजन वाढलं आहे हे स्वतःला मान्य होत नाही. मग मोठ्या प्रिंटचे कपडे घालणे, ढगळ कपडे घालणे अशा गोष्टी सुरू होतात. असं जरी असलं तरी देखील आरशात पडणारं आपलंच प्रतिबिंब ज्यावेळेला अशा व्यक्ती पाहतात त्यावेळेला त्या काळजीत पडतात आणि मग छुप्या पद्धतीनं सुरू होतो वजन कमी करण्याचा उपाय. मी इथं छुप्या पद्धतीनं यासाठी म्हटलं कारण आपलं वजन वाढलं आहे याची ती एक प्रकारे घोषणा असते. त्यामुळेच कुणालाही न सांगता व्यक्ती वजन कमी करण्याच्या मागे लागते. काही दिवस अतिशय तंतोतंतपणे व्यायामाचं जे काही रुटीन आहे, शेड्यूल आहे ते फॉलो केलं जातं. मात्र इतके वर्ष शरीराला जर व्यायामाची सवय नसेल तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. जिममध्ये, एसीमध्ये घाम गाळून आपलं शरीर काही क्षणांपुरतं आपल्याला हलकं वाटतं, मात्र निसर्गाच्या विपरीत, आपल्या शरीराच्या चक्राच्या विपरीत आपण त्याला राबवतो आहोत याचं आपल्याला भानही राहत नाही. वजन नेमकं वाढतंय कशामुळे? मी अति जास्त विचार करते आहे म्हणून वाढतंय, माझा खाण्यावर ताबा नाही म्हणून वाढतंय, मी नको त्या गोष्टी नको त्या वेळेला नको त्या प्रमाणात खाते आहे म्हणून वजन वाढतंय. या सगळ्याचा एकत्रित विचार प्रत्येक व्यक्तीनं करायला हवा. एकदा हा विचार झाला की मग उपाय अगदी सोपा आहे. अर्थात हा उपाय सगळ्यांना सरसकट एकाच सारखा असू शकत नाही, कारण प्रत्येक व्यक्ती ही भिन्न प्रकृतीची, भिन्न पिंडाची आहे. आता हे जर सत्य आहे तर मग आहे या गोष्टीतून मार्ग कसा काढायचा? माझं वाढलेलं वजन मला कमी कसं करता येईल? नेमकं ते कशानं वाढलंय हे मला कसं समजेल? आणि मग त्याच्यावरती मी नेमक्या उपाययोजना काय करायच्या आहेत? यासारख्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर आपण शोधत असाल तर नव्वद मिनिटांच्या मोफत वेबिनारमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करते. या वेबिनारच्या माध्यमातून आपण आपल्या आयुष्याशी संबंधित अशाच प्रश्नांची उत्तरं अतिशय मनमोकळेपणाने मिळवणार आहोत. आणि हो, नुसती उत्तरच नाहीत तर यातून बाहेर पडण्यासाठी प्रॅक्टिकल टूल्स आपल्याला मिळणार आहेत. भेटूयात लवकरच नव्वद मिनिटांच्या या मोफत वेबिनारमध्ये. या वेबिनारमध्ये सहभागी होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपल्याला आपली नोंदणी आजच करायची आहे. भेटूयात लवकरच या वेबिनारच्या रूममध्ये.